सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व मान्यवरांचं, आपल्या सर्वांचं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर आणि लातूर द्वारा आयोजित प्रगतशील प्रयोगशील शेतकरी, कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ व लोकप्रतिनिधी यांच्या समवेत माननीय मंत्री कृषी यांच्याशी परिसंवाद व चर्चा शेतकरी कार्यशाळेसाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी निवेदक संजीव साठे पाटील, छत्रपती संभाजीनगर, अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्वांना सस्नेह नमस्कार, सर्वांना सस्नेह रामराम, सर्वांना सस्नेह दंडवत. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी दोन्ही विभागामार्फत पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा परिसंवाद व चर्चासत्र व शेतकरी कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ते सन्माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर ज्या परिसंवाद व चर्चासत्रासाठी आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत त्या परिसंवाद व चर्चासत्राला या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत. माननीय मंत्री कृषी यांनी खास शेतकऱ्यांसाठी परिसंवाद व चर्चासत्राचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. जातीसी पातीसी नाते आमुचे मातीसी. कृषी विभागातील एक इसी मुंबईकर नावाचे कवी आपल्या कवितेमध्ये म्हणतात, जातीसी ना पातीसी नाते आमुचे मातीसी, विश्वाची जी पोषण करती प्रिय आम्हाला आमुची धरती, बंध ऋणानु आहेत आमचे कृषीवल ज्ञातीसी, नाते आमुचे मातीसी, नाते आमचे मातीसी. या कृषी विभागातील प्रत्येक घटक हा शेतकऱ्यासाठी कुठलीही जात पात धर्म भाषा याच्या पलीकडे शेतकरी हा एकच, शेतकरी ही एकच जात समोर ठेवून त्या न्यायाने त्या अनुषंगाने काम करत असतो, कार्यरत असतो. आपल्या सर्वांचं पुनश्च या ठिकाणी स्वागत आहे.